आपली जी उभी आडवी बाजारपेठ आहे ती आज मंचरची शान होती पहिली, आज ती शान आपल्याला परत आणायची आहे. त्याच्यासाठी आपण हा अर्ज थोरात साहेबांना देतोय. तर आमचं म्हणणं एवढंच आहे का जे लोक आज बाजार जो आतमध्ये बसत होता तो आज बाहेर बसतोय, ते बाहेर बसल्यामुळं जी ट्रॅफिकची समस्या आहे आणि जी ट्रॅफिकची समस्या आहे, लोकांना रस्त्यावरती बसायला लागते, तर ही समस्या दूर व्हावी म्हणून ही उभी आडवी बाजारपेठेतले जेवढे पण व्यापारी आहेत ते त्यांच्या समोर बसून द्यायला तयार झालेले आहेत. तर ते पूर्ण समोर बसून देणार, जुन्या पद्धतीप्रमाणे ते समोर त्यांना बसून देणार आहेत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे का साहेबांनी थोडंसं त्याच्यात लक्ष घालावं, हां, गांभीर्याने घ्यावं, सिरियसली घ्यावं.
विशेष गांभीर्याने घ्यावं, सिरियसली घ्यावं थोडं.
कारण की काय आहे, तुम्ही जेव्हा ते बांधकाम चालू केलं त्यावेळेसपासूनच ती लोक बाहेर बसायला लागली जास्त प्रमाणात.
बरोबर.
तर आता हे तुमचीच जबाबदारी राहील साहेब का तुम्ही त्यांना आतमध्ये आणायचं.
तर नमस्कार, मंचरच्या बाजारपेठेतले सगळे व्यापारी मंडळी नगरपंचायतच्या कार्यालयात आलेले आहेत. आमची मागणी मंचरचे जे आठवडे बाजार, रोजचा बाजार हा सगळा पूर्वी जसा होता तसा इकडे यावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. आम्ही रीतसर अर्ज CO सरांकडे दिलेला आहे, तर त्या हिशोबाने कारवाई लवकरात लवकर व्हावी अशी इच्छा आहे. पूर्वीचा बाजार कसा होता त्या हिशोबाने आजचा बाजार परत रूप आणावं अशी सगळ्यांची मागणी आहे. तर त्या हिशोबाने सगळी कारवाई करावी असं. हां, तर
व्यापारी एकजुटीचा व्यापारी एकजुटीचा.
विजय, आम्हाला थोरात साहेबांनी 7 दिवसाचं आश्वासन दिलेलं आहे. ते म्हटले 1 तारखेपासून आम्ही प्रयत्न करतो, तर त्यांच्या हिशोबाने ते 1 तारखेचं आम्ही डेडलाईन दिलेली आहे त्यांना.
इथून माग तुमचा हा प्रश्न होतीच ना मागणी ही तुमची?
इथून मागे खूप वेळा मागणी केली.
मग आताच का तुम्ही आता निवडणुकीच्या
आता म्हणजे आता काल बाजार झाला, काल आमच्या मॅडम आल्या, सगळेजण पाहिले. आता उमेदवार आमच्याकडे येतात, ते त्यांना ती समस्या कळायला लागलेली, ते त्या हिशोबाने ते आता पळतात ते पुढं.
आता गरज वाटती, कारण गावामध्ये अजिबात कुणीच फिरकत नाही. ही समस्या लई मोठी जाणवली.
आता ते हो
मग आता सोल्युशन याच्यावर होईल का?
मतदानावर बहिष्कार गणेश.
झालंच पाहिजे, नाही तर आमचा मतदानावर बहिष्कार राहणार पूर्ण बाजारपेठेचा. 20च्या आतमध्ये जेवढी दुकानदार आहे तेवढ्यांचा बहिष्कार हा मतदानावर राहणार. हे उमेदवारांनी पण आणि CO साहेबांनी, नगरपंचायतनी ध्यानात घ्यावं, ही आमची मागणी आहे. आमची मागणी रास्त आहे, आम्ही काय अवास्तव मागणी पण नाही आमची.
आपण हरकत बी नव्हती केली.